बीड शहरातील अंकुशनगर भागात सहा ठिकाणी घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये लाखोचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. मात्र चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सदर घटना रविवारी मध्यरात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या दरम्यान दिनांक 9 जून रोजी घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज दिनांक 10 जून रोजी सोमवारी दुपारी 12 वाजता पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत एकाच रात्री सहा ठिकाणी दरोडा पडला. शिक्षक आणि क्लार्कच्या घरावर दरोडा पडल्यानंतर तिसरा दरोडा चक्क पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी पडला. त्यामुळे पोलीस दलामध्ये देखील खळबळ उडाली आहे. दरोडा टाकण्यापूर्वी सहा दरोडेखोर हे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. दरोडेखोरात एक महिला दरोडेखोर देखील सहभागी आहे. दरोडा टाकण्यापूर्वी दरोडाखोरांनी ओळख पटू नये यासाठी रस्त्याने डान्स करत चालल्याचे नाटक करताना CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत. सहा दरोड्यात लाखो रुपयाचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. CCTV कॅमेऱ्यातही काही चोरांच्या हातात हत्यारही पाहायला मिळाले. अनेक चोर येताना रिकामे होते, मात्र जाताना अनेकांच्या हातात बॅग व इतर साहित्य होते. हे सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नेमकं कोणाच्या घरातून किती चोरी झाली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. चोरांनी ज्या ठिकाणी कॅमेरा लावलेले आहेत त्या ठिकाणी काळजी घेऊन ओळख पटू नये म्हणून याची काळजी घेतल्याचे समोर येत आहे. एका घरातले कपडे साहित्य चोरले तर दुसऱ्या घरात नेऊन टाकले. पाऊस असल्याने प्रत्येक चोराने आपण पावसात भिजणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली होती. कुणाच्या घरातले ब्लँकेट तर कुणाच्या घरातले जॅकेट, रेनकोट याचाही वापर केल्याचे समोर आले आहे. हे चोर मध्यरात्रीच्या दरम्यान आले होते. यामध्ये हे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून चोरट्यांनी सावधगिरी राखत एक एक वाटपात घरं फोडली आहेत. कुणाच्या घरातील साहित्य अस्तव्यस्त तर कुणाचे कपडे तर कुणाचे डबेही रिकामे केले आहेत. मात्र एका घरात चोरांनी बराच वेळ ठाण मांडला. त्यांनी संपूर्ण घराची झाडाझडती घेत डबेही रिकामे केले. मात्र त्या घरात ठेवलेलं सोनं चोरांना शेवटी सापडलंच नाही. घरातला छोटा मोठा डब्बाही जमिनीवर रिकामा केल्याचे समोर आले. या चोरीत 5 चोर आणि एक महिला चोर असल्याचे समोर आल्याने खळबळ उडाली आहे. या चोरांनी अंकुशनगर भागात मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला होता. घटनास्थळी डॉग सह फिंगर पथक शिवाजीनगर पोलिसांनी धाव घेऊन या ठिकाणी येऊन आज सोमवार दिनांक 10 जून रोजी दुपारी 12 वाजता येऊन पंचनामा वगैरे केला. त्यानंतर घटनास्थळी डॉगसह फिंगर पथक दाखल झाले होते. यावेळी शिवाजीनगर पोलीस याचा पुढील तपास करत आहेत.